स्त्री शक्तीचा जागर. ज्याला स्त्री आई म्हणून कळली तो जिजाऊचा शिवबा झाला. ज्याला स्त्री बहीण म्हणून कळली तो मुक्ताईचा ज्ञानदेव झाला. ज्याला स्त्री मैत्रीण म्हणून कळली तो राधेचा श्याम झाला. आणि ज्याला स्त्री पत्नी म्हणून कळली तो सीतेचा राम झाला. आपणा सर्वांना आठ मार्चच्या जागतिक महिला दिनाच्या खूप खूप शुभेच्छा. यावर्षी आपण एकशे बारावा जागतिक महिला दिन साजरा करत आहोत. अनेक शतकांपासून महिलांना सामाजिक, राजकीय व धार्मिक स्वातंत्र्य नव्हते. त्यांना धार्मिक स्वातंत्र्य देण्याचे कार्य सर्वप्रथम महानुभाव पंथाचे संस्थापक श्री चक्रधर स्वामींनी केले. त्यांनी स्त्री पुरुष समानतेचा पाया घातला. एकोणीसाव्या शतकाच्या अखेरपर्यंत स्त्रियांना दुय्यम दर्जाची वागणूक दिली जात असे. उपभोग व कष्ट यांचे साधन म्हणजे स्त्री असा समज रूढ होता. म्हणूनच समाजात समानतेने वावरणे, संपत्तीवरील अधिकार तसेच शिक्षण, मतदान यासारख्या अधिकारांपासून स्त्रिया वंचित होत्या. मात्र एकोणीसाव्या शतकाच्या मध्यानंतर आपल्यावर होणारा अन्याय, आपले हक्क याबाबत स्त्रियांमध्ये सजगता येऊ लागली. त्यातूनच स्त्रीवादाचा जन्म झाला. स्त्रीवाद किंवा फेमिनिझम हा मूळ फ्रेंच शब्द आहे. तो जेव्हा पहिल्यांदा वापरला गेला तेव्हा त्याची सर्वत्र टर उडवली गेली. आणि कमाल म्हणजे राणी व्हिक्टोरिया ही सुद्धा या चेष्टेत सामील होती. तिने स्त्रीवाद म्हणजे मूर्खपणा, पाप व महाचूक आहे असे म्हटले. नोकरीसाठी स्वेच्छेने अथवा परिस्थितीमुळे घराबाहेर पडलेल्या स्त्रियांना नोकरीच्या ठिकाणी असलेली लिंग विषमता खटकू लागली. पुरुषांइतकेच काम करूनही वेतनात समानता नव्हती, तसेच समान संधीही उपलब्ध नव्हती. मग आपल्या हक्कांबाबत स्त्रिया जागृत होऊ लागल्या. अशा स्त्रियांबद्दल म्हणावेसे वाटते, आदिशक्ती तू, प्रभूची भक्ती तू, झाशीची राणी तू, मावळ्यांची भवानी तू, प्रयत्नांना लाभलेली उन्नती तू, आजच्या युगाची प्रगती तू. विसाव्या शतकाच्या सुरुवातीची ही परिस्थिती आहे. तोपर्यंत संपूर्ण अमेरिका व युरोपसह संपूर्ण जगभरातील स्त्रियांना मतदानाचा हक्क नाकारलेला होता. पुरुषप्रधान व्यवस्थेतील स्त्री पुरुष विषमतेचे हे एक ढळढळीत उदाहरण. या अन्यायाविरुद्ध स्त्रिया आपापल्या परीने संघर्ष करीत होत्या.
आठ मार्च एकोणीसशे आठ रोजी न्यूयॉर्कमध्ये वस्त्रोद्योगातील हजारो स्त्री कामगारांनी रुटगर्स चौकात जमून प्रचंड मोठी ऐतिहासिक निदर्शने केली. दहा तासांचे काम, कामाच्या जागी सुरक्षितता आणि योग्य पगार ह्या त्यांच्या मागण्या होत्या. या तीन मागण्यांबरोबरच लिंग, वर्ण, मालमत्ता आणि शैक्षणिक पार्श्वभूमी निरपेक्ष सर्व प्रौढ स्त्री पुरुषांना मतदानाचा हक्क मिळावा अशीही मागणी या स्त्रियांनी जोरदारपणे केली. अमेरिकन कामगार स्त्रियांच्या या व्यापक कृतीने क्लारा झेटकिन ही जर्मन महिला अतिशय प्रभावित झाली. त्यानंतर एकोणीसशे दहा साली कोपनहेगन येथे दुसरी आंतरराष्ट्रीय समाजवादी महिला परिषद झाली. या परिषदेत आठ मार्च हा जागतिक महिला दिन म्हणून स्वीकारावा असा ठराव क्लारा झेटकिनने मांडला. हा ठराव पास झाला. मग महिला दिन सुरू झाला. आठ मार्च एकोणीसशे अकरा रोजीच्या आंतरराष्ट्रीय महिला दिनी एकट्या ऑस्ट्रो हंगेरियन साम्राज्यात जवळपास तीनशे निदर्शने झाली. व्हिएन्नामध्ये महिलांनी हाती फलक घेऊन संचलन केले. स्त्रियांना मतदानाचा अधिकार मिळावा, त्यांना सरकारी नोकरीची संधी मिळावी अशा मागण्या त्यांनी केल्या. तसेच नोकरीतील लिंग विषमतेचा त्यांनी निषेध केला. त्या सुमारास अनेक देशात महिलांना मतदानाचा अधिकार नव्हता. यानंतर युरोप, अमेरिका वगैरे देशात सार्वत्रिक मतदानाच्या हक्कासाठी मोहिमा उघडल्या गेल्या. त्याचा परिणाम म्हणून एकोणीसशे अठरा साली इंग्लंडमध्ये व एकोणीसशे एकोणीस साली अमेरिकेत या मागण्यांना यश मिळाले. भारतात मुंबई येथे पहिला महिला दिवस आठ मार्च एकोणीसशे त्रेचाळीस रोजी साजरा करण्यात आला. आठ मार्च एकोणीसशे एकाहत्तरला पुण्यात मोठा मोर्चा काढण्यात आला होता. पुढे एकोणीसशे पंच्याहत्तरमध्ये हे वर्ष युनोने जागतिक महिला वर्ष म्हणून जाहीर केले. त्यानंतर स्त्रियांच्या समस्या ठळकपणे समाजासमोर येत गेल्या. स्त्रियांच्या संघटनांना बळकटी आली. बदलत्या सामाजिक, आर्थिक, राजकीय व सांस्कृतिक परिस्थितीनुसार स्त्रियांच्या काही प्रश्नांचे स्वरूप बदलत गेले. तशा स्त्री संघटनांच्या मागण्याही बदलत गेल्या. स्त्रीवादी विचारसरणीचा पहिला जाहीर उच्चार केला तो मेरी वोल्स्टनक्राफ्ट या तत्ववेत्तीने. सन एकोणीसशे बहात्तरमध्ये तिने अतिशय स्पष्टपणे लिहिले, स्त्रीचे शिक्षण व घडण मुळातच पुरुषी वर्चस्व जपण्याचा विचार करूनच केली जाते. त्यामुळे पुरुषांना काय आवडते हे संस्कार या नावाखाली तिच्या मनावर ठसवले जाते.
पण स्वतःला मनापासून काय आवडते हे ठरवून निर्णय घेण्याची सोडाच, पण त्याचा नुसता विचार करण्याची कुवतही ती गमावून बसते. एकोणीसशे बहात्तर सालात असे विचार मांडणे म्हणजे प्रवाहाच्या विरुद्ध पोहण्यासारखेच होते. या परखड व धाडसी विचारांमुळे मेरीला प्रचंड टीकेला सामोरे जावे लागले. याशिवाय स्त्रियांना नोकरी करता यावी, विद्यापीठांमध्ये प्रवेश मिळावा म्हणून मरियन हायनिश या ऑस्ट्रियन महिलेने प्रथम लढा उभारला. एकोणीसाव्या शतकात जगभरातील स्त्रीवादी चळवळींनी जोर धरला होता. त्याचवेळी भारतातही अनेक समाजधुरीणांनी स्त्रीवर होणाऱ्या अन्यायाला वाचा फोडली. यामध्ये राजा राममोहन रॉय, महर्षी कर्वे, महात्मा ज्योतिबा फुले, सावित्रीबाई फुले, ईश्वरचंद विद्यासागर, रमाबाई रानडे यांचा फार मोठा सहभाग होता. सतीप्रथा, केशवपन, बालविवाह अशा अनेक वाईट प्रथा बंद करण्याचे यशस्वी प्रयत्न झाले. स्त्री शिक्षण, विधवा पुनर्विवाह तसेच प्रौढ विवाह असे अनेक विषय समाजासमोर मांडण्यात येऊ लागले. स्त्री शिक्षणाच्या चळवळीनेही जोर धरला. यात महाराष्ट्रात महात्मा ज्योतिबा फुले व भारतातील पहिली स्त्री शिक्षिका सावित्रीबाई फुले यांचे योगदान फार मोठे आहे. समाजाचा प्रखर विरोध व त्यातून उद्भवलेल्या अनंत अडचणींना तोंड देत या फुले पती पत्नीने स्त्री शिक्षणाचा पाया घातला. त्यामुळे स्त्रिया विविध सामाजिक, राजकीय तसेच धार्मिक विषयांमध्ये सहभागी होऊन आपले मत व्यक्त करू लागल्या. अनेक महिला संघटना तयार झाल्या. या संघटना महिलांच्या अनेक समस्या व मागण्या यांचा पाठपुरावा करू लागल्या. त्यातूनच प्रथम स्त्रियांना मतदानाचा अधिकार, निवडणुकीला उभे राहण्याचा अधिकार अशा सुधारणा एकोणीसशे पस्तीसपर्यंत होत गेल्या. भारतात एकोणीसशे त्रेचाळीस साली पहिला महिला दिन साजरा करण्यात आला. स्वातंत्र्यानंतर एकोणीसशे पन्नास सालापासून भारतीय राज्यघटनेने स्त्रियांना समानतेचा अधिकार दिला आहे. अर्थात हे सर्व जरी खरं असलं तरी आजही स्त्रियांवर अनेक अन्याय, अत्याचार व बलात्कार होत आहेत. अफगाणिस्तानात तालिबान पुन्हा सत्तेत आले आहे. त्यामुळे महिलांच्या शिक्षणात बाधा आली आहे. त्यांना कॉलेजमध्ये जाता येत नाही, नोकरी करता येत नाही, त्यांना पुरुष सोबत्याशिवाय लांबवरचा प्रवास करता येत नाही. तसेच घराबाहेर पडल्यानंतर त्यांना आपला चेहरा झाकावा लागतो. इराणमध्ये बावीस वर्षीय महसा अमीन या तरुणीला पोलिसांनी अटक केली, कारण तिने तिचे केस झाकले नव्हते.
त्यानंतर झालेल्या पोलीस मारहाणीत तिचा मृत्यू झाला. त्यानंतर इराणमध्ये आंदोलनाची लाट उठली. अनेक महिला व पुरुष कार्यकर्ते एकत्र आले. त्यांनी महिलांच्या हक्कांची व राजकीय नेतृत्व बदलण्याची मागणी केली. या आंदोलनात पाचशेहून जास्त लोकांचा मृत्यू झाला. नुकत्याच झालेल्या रशिया युक्रेन युद्धानंतर युक्रेनमधील महिलांना मानव अधिकार नाकारले गेले. गेल्या वर्षी अमेरिकेच्या सुप्रीम कोर्टाने महिलांना गर्भपाताचा हक्क नाकारला. त्यामुळे अमेरिकेत मोठ्या प्रमाणावर निदर्शनं व आंदोलनं झाली. पण गेल्या काही वर्षात काही सकारात्मक बदलही दिसून आले. युरोपियन युनियनने म्हटलं की अनेक महिला उच्च पदांसाठी लायक आहेत, त्यांना संधी मिळेल. स्पेनमध्ये मासिक पाळी तसेच गर्भपातासाठी रजेची तरतूद केली आहे. बीजिंग दोन हजार बावीसमध्ये झालेल्या हिवाळी ऑलिम्पिकमध्ये पहिल्यांदाच पंचेचाळीस टक्के महिला खेळाडू होत्या. अमेरिकन फुटबॉल महासंघानं महिला व पुरुष खेळाडूंना सारखं मानधन देणं सुरू केलं आहे. जागतिक महिला दिन कसा साजरा केला जातो? तर जगात सर्वत्र या दिवशी विशेष कार्यक्रमांचं आयोजन करण्यात येतं. विविध संघटना, कार्यालये इतकंच काय तर घराघरांमध्ये महिलांप्रती आदरभाव व्यक्त केला जातो. त्यासाठी वेगवेगळ्या पद्धतीने प्लॅनिंग करण्यात येते. गेल्या वर्षी रशिया युक्रेन युद्ध सुरू झाल्यानंतर युक्रेनमधून अनेक महिला व मुलं जागतिक महिला दिनाच्या दिवशी युरोपमधील हंगेरी या राष्ट्रात पोहोचली. तेव्हा त्यांचे स्वागत फुलं देऊन करण्यात आलं. जागतिक महिला दिन हा रशियासह अनेक देशांमध्ये राष्ट्रीय सुट्टीचा दिवस असतो. रशियात या काळात फुलांची विक्री चौपट होते. तर चीनमध्ये आठ मार्चला अनेक महिलांना कामाच्या ठिकाणी हाफ डे दिला जातो. इटलीत जागतिक महिला दिनाला महिलांना पिवळ्या मिमोसाची फुलं दिली जातात. अमेरिकेत तर संपूर्ण मार्च महिना महिलांच्या इतिहासाचा महिना म्हणून साजरा केला जातो. या दिवशी अमेरिकेच्या राष्ट्राध्यक्षांकडून अमेरिकन महिलांच्या यशाचं कौतुक करणारं मानपत्र काढलं जातं. बल्गेरिया व रोमानिया येथे हा दिवस मातृदिन म्हणून साजरा केला जातो. या दिवशी मुले आपली आई व आजी यांना भेटवस्तू देतात. भारतातही या दिवशी विविध कार्यक्रमांचे आयोजन करण्यात येते. त्यात महिलांचा सन्मान करून त्यांना शुभेच्छा देण्यात येतात. या दिवशी महिलांना जांभळा रंग वापरण्याचा सल्ला देण्यात येतो, कारण हा रंग लिंग समानतेचे प्रतीक मानला जातो.
विधानसभेत व लोकसभेत स्त्रियांना राखीव जागा मिळाल्याच पाहिजेत. त्यासाठी वेगळे प्रयत्न करणे गरजेचे आहे. वेगवेगळ्या सरकारी समित्या, नगरपालिका, महानगरपालिका यांच्या समित्यांमध्येही महिलांसाठी राखीव जागा असणे आवश्यक आहे. आता फक्त नोकरी करून स्त्रीला चालणार नाही, तर प्रत्येक संस्थेमध्ये कार्यकारी मंडळात तीस टक्के स्त्रिया असल्या पाहिजेत. स्त्रियांनी आळस झटकून ही जबाबदारी स्वीकारण्यासाठी पुढे आले पाहिजे. हे माझे कर्तव्य आहे आणि मला जे दुय्यमत्व आलेले आहे ते माझ्याकडे जबाबदारी नसल्यामुळे आलेले आहे. त्यामुळे समानता हवी असेल तर या सर्व गोष्टी मी केल्या पाहिजेत, हे स्त्रीने ओळखले पाहिजे. स्वातंत्र्याबरोबर कर्तव्य व जबाबदारीही येते, हे स्त्रीने स्वीकारणे गरजेचे आहे. तुझ्या प्रयत्नांना मिळू दे यशाची सोनेरी किनार, लक्ष लक्ष दिव्यांनी उजळू दे तुझा संसार. कर्तृत्व अन सामर्थ्याची ओढून घे नवी झालर, स्त्री शक्तीचा होऊ दे पुन्हा एकदा जागर. थोर समाजशास्त्रज्ञ आचार्य चाणक्य यांनीही स्त्रियांबद्दल तपशीलवार विवेचन केले आहे. त्यांच्या म्हणण्यानुसार एक, ज्या घरात शिक्षित, कर्तबगार व हुशार स्त्रिया असतात अशा घराचा उत्कर्ष होतो. त्यांच्या कुटुंबात सदैव सुख व समृद्धी नांदते. त्यामुळे महिलांचे शिक्षण व त्यांच्या विकासाला प्राधान्य दिले पाहिजे. कुटुंब व समाज घडवण्यात महिलांचा मोठा वाटा असतो. दोन, स्त्रियांना नेहमी आदर द्या. जो समाज महिलांचा आदर करत नाही तो कधीच प्रगतिशील होऊ शकत नाही. प्रत्येक निर्णयात महिलांचा सहभाग खूप महत्त्वाचा आहे. तीन, अशिक्षित समाज कधीच प्रगती करू शकत नाही. समाजातील निम्मी लोकसंख्या महिला असल्याने त्यांच्या शिक्षणाशिवाय हा उद्देश पूर्ण होऊ शकत नाही. चार, स्त्री शिक्षित झाली पण तिच्या क्षमतेचा योग्य वापर केला नाही तर ती निरुपयोगी होईल. त्यामुळे प्रत्येक समाजाने महिलांच्या ज्ञानाचा, त्यांच्या प्रतिभेचा योग्य उपयोग होईल याची काळजी घेतली पाहिजे. त्यासाठी घरात आणि समाजात त्यांच्या बोलण्याला आणि कामाला महत्त्व दिले पाहिजे. त्यांना त्यांच्यातील कलागुण दाखवण्याची संधी दिली पाहिजे. पाच, स्त्रियांना दुय्यम वागणूक देण्यापेक्षा त्यांचे विचार विचारात घेऊन काम केल्यास समाजाची निश्चितच प्रगती होईल.
पूर्वी चूल आणि मूल यात अडकलेल्या महिला आज आपल्या कर्तृत्वाने जगभरात भरारी घेत आहेत. घरात राबणाऱ्या आईपासून ते आयुष्यात प्रत्येक वळणावर अनेक स्त्रिया आपल्या आयुष्यात येतात आणि कळत नकळत आपल्याला घडवतात. आपल्या घरातील आई, बहीण, पत्नी, वहिनी, काकी, मावशी, आजी या सगळ्या महिलांसोबतच बाहेर शाळा, कॉलेज, ऑफिस व इतर कार्यालयात काम करणाऱ्या महिला आपल्या संपर्कात येत असतात. या महिला प्रत्येक आघाडीवर वेगवेगळी झुंज देत असतात. यात कुणाचं समर्पण सिद्ध होतं तर कुणाचं समर्पण जाहीर होत नाही. त्यामुळे स्त्री शक्तीचा जागर करताना म्हणावंसं वाटतं, स्त्री म्हणजे वात्सल्य, स्त्री म्हणजे मांगल्य, स्त्री म्हणजे मातृत्व, स्त्री म्हणजे कर्तृत्व. कथा आवडल्यास कथेला लाईक व शेअर करा. तुमच्या कॉमेंट पण लिहा. चॅनेलला सबस्क्राईब करा. माझ्या अशा सुंदर कथांची लिंक डिस्क्रिप्शनमध्ये दिलेली आहे, त्या कथा पण जरूर ऐका. तर परत भेटूया पुढील आठवड्यात एका नव्या कोऱ्या कथेसह. तोपर्यंत मस्त रहा, मजेत रहा, वेगवेगळ्या विषयांवरील सुंदर कथा ऐकत रहा. धन्यवाद.